म्हणजे बदल्या, पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या, चैन पार्टीचे आणि आपले सुद्धा. <laughs> सिंहगड जवळच आपलं फार्म हाऊस तेव्हाच. पुढे बोल, वाटेल ते विचार. <laughs> हे बघ, खात्याचा मंत्री आणि सेक्रेटरी मधून करप्शनचा जरा अखंड वाहत असतो. आधाशीपणा न करता, मस्तवालपणा न करता, आपल्या जोगी ओंजळ अलगद भरून जो पार्टीकडे प्रवाह वळवील तो राजा. सतत खालच्या मानेनं राहायचं, अहंकारी असता कामा नये. माणुसकी ठेवावी लागते. हाताखालच्या माणसांचं जाळं उभं करावं लागतं. मंत्री आणि सेक्रेटरी यांचा होरा सांभाळावा लागतो. दगड का मातीचा खेळ, कधी कोण दगड होईल त्याचा नेम नाही. पैसे खाणं म्हणजे लेखा जबाबदारीचं काम. पार्टीचे अनेक कार्यकर्ते कुठे कुठे वणवणत असतात, त्यांना आधार वाटतो माझा. मी त्यांना जास्त जवळचा वाटतो बेटा. अनेकांची गुपित पोटात ठेवून स्वतःच्या भावनांना आवर घालत चालणारा हा प्रवास. प्रसंगी भ्रष्टाचार निर्मूलन आंदोलनाला सुद्धा मदत द्यावी लागते. <laughs> उद्या आपल्या घरी झाड पडली तर?
तर मी म्हणेन घेऊन जा, जे सापडेल ते चयन करा. ते माझं नाहीच आहे. माझं मन स्वच्छ आहे. मी स्वतःसाठी काहीही घेतलेले नाही. जे काही घेतले ते नगण्य हँडलिंग चार्जेस आहेत. नेट सांगत आहे माझ्यात. ह्या सगळ्याकडे पाठ फिरून फकीर होण्याची ताकद आहे माझ्यात, आणि तशी वेळच येणार नाही. असे व्यूह रचण्याची चालाकी देखील आहे आपल्यात. आपलं सगळं गुपचूप गुपचूप, जण आपलं नावच गुपचूप. <laughs>